नमस्कार, आपण पाहत आहात maharashtra news eighteen. चौदा फेब्रुवारी रोजी पुलवामा येथे झालेल्या आतंकवादी भ्याड हल्ल्यामध्ये चाळीस भारतीय जवान शहीद झाले होते. यानंतर देशामध्ये पाक विरोधी संतापाचा उद्रेक झाला. याचं प्रत्युत्तर म्हणून भारताने पहाटे जोरदार हवाई हमला करत पाकिस्तानातील बालाकोट येथील आतंकवाद्यांची बेस कॅम्प उद्ध्वस्त केली. यामध्ये तीनशे आतंकवाद्यांचा व पंचवीस ट्रेनरचा खात्मा झाला. या घटनेनंतर पाकिस्तानात हाहाकार माजला असून संपूर्ण भारतामध्ये जल्लोषाचे वातावरण तयार झाले आहे. संपूर्ण भारतभर जल्लोष सुरू आहे. सर्जिकल स्ट्राईक ज्या दिवशी झाले त्याच दिवशी बुलढाणा जिल्ह्याच्या शहीद झालेल्या दोन्ही जवानांच्या घरी तेरवीचा कार्यक्रम होता. जणू काही हेच औचित्य साधून की काय कारवाई केली गेली. शोकसागरात बुडालेल्या शहीद कुटुंबियांना या कारवाईने समाधान मिळाले. दोन्ही कुटुंबियांनी यावेळी सेनेचे व सरकारचे आभार मानले.
बलिदान गेले, जे शहीद झाले चौदा तारखेला, त्यांच्या आज आत्म्याला शांती भेटली आहे. आणि असेच हल्ले करावे भारताने आणि पाकिस्तानची पुन्हा हिंमत होऊ नये भारताच्याकडे बघण्याची आणि जवानांकडे बघण्याची. आणि हर प्रत्येक माता आपल्या आपला एक मुलगा आर्मीमध्ये देईल, देशासाठी एक काय हजार मुलंसुद्धा देऊ शकते.
आज संजयच्या शहीद संजयच्या तेरवीचा कार्यक्रम सुरू असताना अनेक मित्र, आप्तेष्ट नातेवाईकांचे फोन आले की बुवा आपल्या शहीद जवानांच्या बलिदानाचा बदला आज घेतला भारत भारताने आणि त्यांच्या आतंकवादीच्या ठिकाणांवर, कॅम्पवर हल्ले करून तीनशे जवान, तीनशे आतंकवादी ठार मारले. निश्चित चांगली कारवाई आहे भारताची. अशा प्रकारच्या तीनशे घटना टाळल्या टळल्या भविष्यातल्या, असं मी म्हणेल की अशा प्रकारच्या आतंकवादी प्रवृत्तीचा विनाश केल्याने निश्चितच अशा कारवायांना आळा बसेल आणि भविष्यात शांतता नांदण्याच्या दृष्टीने हे एक मोठं पाऊल ठरेल.
रडू नका आता. जो गेला तो देशाकरता गेला आणि त्यांनी सर्वस्वाचा त्याग, आपली सेवा, जननी जन्मभूमी स्वर्गादपि गरीयसी, तो स्वर्गात गेला. आणि तुम्ही धन्य आहात की तुम्ही वीरपुत्राला जन्म दिला.
धन्य नाही भाऊ आम्ही, तुम्हीच धन्य आहे. आम्ही जन्म दिला, तुमच्या ओटीत टाकून दिला देशाच्या.
नरेंद्र मोदींनी चौदा फेब्रुवारी रोजी झालेल्या घटनेनंतर शहीद जवानांच्या कुटुंबियांना व भारतीयांना जेवढा राग आहे तेवढा मलाही आहे, याचा बदला निश्चित घेतला जाईल असे वक्तव्य केले होते आणि ते सार्थ करीत निर्णय घेत आक्रमक भूमिका घेतली व चोख कारवाई करीत देशाकडून जवानांना खरी श्रद्धांजली वाहिली. यामुळे नरेंद्र मोदींची छाती आता छप्पन इंच नव्हे तर त्याहून अधिक मोठी झाल्याची चर्चा नागरिकांमध्ये होताना दिसत आहे.
नामदार चैनसुख संचेती यांनी मलकापूर व चोरपांगरा येथे शहीद जवानांच्या घरी जाऊन भेटी दिल्या. यावेळी त्यांनी सरकारने योग्य निर्णय घेऊन सर्जिकल स्ट्राईक करून शहीद जवानांच्या बलिदानाचा बदला घेत तीनशे पन्नास अतिरेकी यमसदनी धाडल्याबद्दल आभार मानले
ज्या पाकिस्तान धर्जिण्या लोकांनी भ्याड हल्ला केला त्यामध्ये देशाचे चाळीसपेक्षा जवान शहीद झाले आणि या घटनेमुळे लोकांच्या मनामध्ये खूप आक्रोश होता. जनभावना याचा बदला कुठेतरी घेतला गेला पाहिजे आणि आज रात्री आपल्या जवानांनी हवाई हमला करून त्या जैश या संघटनेच्या मुख्यालयाला उद्ध्वस्त केलं आणि त्यांचे तीनशेपेक्षा जास्त लोक यामध्ये मारल्या गेले आणि आज लोकांच्या मनामध्ये या घटनेबद्दल समाधान व्यक्त केल्या जात आहे. जय हिंद.
व या कारवाईने खरी श्रद्धांजली वाहिली गेली असे मनोगत व्यक्त केले. बुलढाणा जिल्ह्यातील शहीद जवान संजय राजपूत यांचे मलकापूर शहरात सुद्धा अनेक ठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून या भारताच्या कारवाईवर जल्लोष केला गेला. येथील स्थानिक शिवाजीनगर येथे युवकांनी वाद्य वाजवून जल्लोष केला, तर शहरातील अनेक मान्यवरांनी व मलकापूर काँग्रेसने शहीद संजय राजपूत यांच्या घराजवळील नियोजित शहीद स्मारकाच्या जागेवर जाऊन पेढे वाटत जल्लोष साजरा केला व शहीदांच्या बलिदानाचा बदला घेण्याबाबत सरकारला व नरेंद्र मोदींना धन्यवाद दिले.
इमरान खान को ये मैसेज देना चाहते हैं कि ये न्यू इंडिया की शुरुआत है, आगे देखो क्या क्या होता है. अभी और सुधरे नहीं तो दुनिया के नकाशे में से आप नेस्तनाबूद हो जाएंगे. जय हिंद. क्यों टकराएगा भारतीय वायुसेनेचा, भारतीय वायुसेनेचा.
चौदा तारखेला जो पाकिस्तानने अतिरेक्यामार्फत आपल्या जवानांवर हल्ला केला, आज तेरवी पूर्ण होत नाही त्याच्या आधीच सकाळी साडेतीन वाजता आपल्या मिलिटरीने, वायुसेनेने, आपल्या पायलटांनी जो पाकिस्तानच्या आत घुसून अतिरेक्यांचे सगळे तळे उद्ध्वस्त केले, त्याला आम्ही सर्व मलकापूरचे कार्यकर्ते मिलिटरीला, पायलट लोकांना, वायुसेनेला सलाम करतो आणि पाकिस्तानला याच्यापेक्षाही चांगलं चोख प्रत्युत्तर द्यावं आणि त्यांच्यावर हल्ला करावा. आज मलकापूर शहरातील सर्व नागरिक एक आनंद उत्सव साजरा करत आहे की आपल्या मनात जे असंतोष होती, जी खदखद होती, ती आपण बाहेर काढली आणि पाकिस्तानला चांगल्या प्रकारचा धडा शिकवलेला आहे. वायुसेनेला, मल आपल्या भारतीय मिलिटरीला आम्ही सलाम ठोकतो.
आमच्या जवानांना उगीच प्राण गमावावे लागू नये यासाठी आम्ही त्या अतिरेक्यांवरती हल्ला केला आणि अतिरेक्यांना कंठस्थान घातलं. यापुढे पाकिस्तानसुद्धा अशा प्रकारचं धाडस करणार नाही की आपल्या देशावर हल्ला करायचा. आणि अतिशय व्यवस्थित अशी ही चाल या ठिकाणी आपल्या देशाने केलेली आहे. सर्व राजनीतिक, कूटनीतिक सर्व पातळीवरती पूर्ण सर्व म्हणजे जे सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर देशांनी आपल्याला पाठिंबा दर्शवला आणि आपल्या देशामधील सगळ्या राजकीय पक्षांनी याला पाठिंबा दर्शवला. हे जे कूटनीतिक पाऊल आणि राजनीतिक पाऊल या सरकारनं उचललं आहे आणि त्याचबरोबर स्ट्रॅटेजिक पाऊल हे जे इंडियन एअरफोर्सनी त्या ठिकाणी उचललेलं आहे की अतिशय चांगला हल्ला त्या ठिकाणी त्यांनी केला आणि ज्याला म्हणतो की आपण रिझल्ट ओरिएंटेड की म्हणजे नुसताच हल्ला झाला नाही, तर त्या ठिकाणी दहशतवादाचे पूर्ण जैश ए मोहम्मदचं पूर्ण कंबरडं मोडलं या इंडियन एअरफोर्सच्या जवानांनी. या सगळ्या आर्मीच्या, इंडियन एअरफोर्सच्या, नेव्हीच्या मागे पाठीशी भारतीय जनता ठामपणे उभी आहे आणि या ठिकाणी सरकार जोही निर्णय घेईल त्या त्याला सर्व राजकीय पक्ष पूर्ण पाठिंबा देतील आणि भविष्यामध्ये कोणीही आमच्याकडे तिरपी तिरपे डोळे करून पाहू शकणार नाही, असं या कारवाईमुळे पूर्ण जगाच्या लक्षात आल्याशिवाय राहणार नाही.
बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी गौरव खरे, मलकापूर. नवीन बातम्यांसाठी पाहत रहा maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे. maharashtra news eighteen, व्यासपीठ जनसामान्यांचे.